दवाखान्यात आलो आम्ही. आयुष लाग रे बाबू नंबरात लाग चिठ्ठी काढायसाठी. मावशी लागली ना नंबरात. आयुषची चिठ्ठी काढू राहिली मी बहीण. कटलरीत आलो आम्ही इकडे कटलरी घ्यायसाठी, कटलरीतलं सामान. किती सारं. हॅलो, हाय, गुड मॉर्निंग. कशात तुम्ही सर्वजण? I hope तुम्ही सर्वजण मस्त असतान, मजेत असतान आणि मजेतच असायला पाहिजे. तर आज हिवाळ्याचा टाइम आहे, आज म्हणजे हिवाळ्याचा टाइम आहे, लय थंडी वाजू राहिली. तर आज आम्ही निघालो दवाखान्यात. मी आयुषला दवाखान्यात न्यायचं होतं, म्हणजे कोण त्याचा डोळा दुखू राहिला. हा 2-3 दिवस झाले सांगू राहिला डोळा दुखते डोळा दुखते. तर त्याला म्हटलं आज दवाखान्यात जाऊ.
आलं मम्मा.
आला काय?
हे बाय चक्कर मारला. हे बाय, हे बाय, एक एक पांडे दे बाय, दोन कुठले होते लेस लावत जातात एवढे तेजीनं पळालं.
दोन कुत्रे होते रेस लावत जात म्हणते. चल झालं का? आला का ऑटो? ऑटो आहे का तिकडे?
ऑटो
बरं बरं, चला आमच्या आयुषची पण तयार झाली, आता निघू होय.
एक छोटा पप्पी बी दिसला. मम्मा तिकडे जात जाऊ का नाही, एक पप्पी दिसला.
आरू पण मागं लागला, त्याला म्हटलं तू काही येऊ नको, फक्त मी आयुष दादालाच घेऊन चालली. काही ऐकत नाही लेकरं, ऐकतच नाही. आयुषच्या पप्पानं पैसे दिले दवाखान्यासाठी. झालं का रे आयुष? चल बा, चाललो आम्ही आता दवाखान्यात. मी आहे ना रे आयुष?
हो.
आयुष बसला माझ्या मांडीवर, कारण की जागा नाही, गर्दी लई आहे. आहे की नाही रे बाबू आयुष? चला आता दवाखान्याच्या जवळजवळ पोहोचतच आलो आपण, आहे की नाही? थंडीगार हवा आहे अरे बाबू. गाडी रिकामी झाली, आता फक्त आयुष आणि मी आणि ड्रायव्हरवाले दादा एवढेच बसलेलो आहो आम्ही. सर्वजण इथं बाहेरच उतरले. आम्हाला तिकडे अंदर बस स्टँडवर उतरायचं आहे. आतापर्यंत एवढी गर्दी होती गाडीतनी, आशुले मी मांडीवर घेतलं होतं, एवढी गर्दी होती, जागा पण नव्हती. पण आता सर्व जागा रिकामी झाली, कारण की स्टॉप आलं, मेन स्टॉप जे असते ते आलं. <laughs> आता उतरा लागते आम्हाला पण. आयुषले पण मस्त मोकळी जागा भेटली आहे ना रे आयुष?
मावशी आली काय?
चला उतरलो आम्ही गाडीच्या खाली. का रे बाबू थांब थांब थांब, गाड्या येतात, थांब. गाड्या किती चालू आहेत, जोरात गाड्या चालू आहेत. चल मग हात पकड, हात पकड, थांब, गाड्या जाऊ दे सर्व पहिले अगोदर. चाल आता. गाड्या गेल्या, थांब, आणखीन गाडी आली, थांब. चल. बस स्टँडवर आयुष आणि मी आली, पण आता माझी बहीण याची राहिली, माझी बहीण माझ्यासोबत येतो म्हणते. तर आता काही येते काय माहित. आता इथं आम्ही उन्हात थांबलो, थंडी लयच वाजू राहिली. आता तिची वाट पाहतो, इथं थांबतो थोडा वेळ. तर मंडळी आली माझी बहीण, दिसत असेल तुम्हाला. आता निघालो आम्ही दवाखान्यात, मी पैदलच निघालो. ऑटोवाला लय म्हणते 20 रुपये, <laughs> दोघीचे 40 रुपये द्यायला पुरत नाही, म्हणून आम्ही पैदलच निघालो. आता आयुष पण निघाला, दिसत असेल. तर चला आता काळजीनं जायला लागीन, 11 वाजता दवाखाना बंद होते.
मग आयुषलेच काळजी ना निघते गुरु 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 गुरु. भूक लागली का रे बाबू आयुष? नाही म्हणते. तर मंडळी, आता आलो आम्ही अकोल्यात. आम्हाला अकोल्यातच यायला लागते दवाखान्यासाठी. हा अकोल्याचा वर पूल आहे, वरून पण गाड्या जातात. मोठा रोड आहे हा, हायवे आहे. अकोल्यातलं ग्राउंड आहे हे, दिसत असेल तुम्हाला. इथं लेकरं सकाळी सकाळी खेळायला येतात, रनिंगला येतात. तर सगळ्यात अगोदर काळजीने दवाखान्यात जावं लागेल. अजून म्हणेन की पटापट चाल, पटपट चाल, भले पैसे रस्त्यानं. लेकरं क्रिकेट पण खेळू राहिले मस्त. दवाखान्यात आलो आम्ही. आयुष लागरे बाबू नंबरात लाग चिठ्ठी काढायसाठी. मावशी लागली ना नंबरात. आयुषची चिठ्ठी काढू राहिली मी बहीण. दवाखान्यात हे गाड्या लावायची पार्किंग आहे. आयुष आणि माझी बहीण लागली नंबरातनी चिठ्ठी काढू राहिले, मी इकडे लॉगिंग करू राहिली. चिठ्ठी काढली आयुषची. आता चाललो आम्ही अंदर दवाखान्यात. तर मंडळी, आता चाललो आम्ही घरी, काऊन की दवाखाना झाला नाही, डॉक्टरच नाही आहे, डॉक्टर ऑपरेशनला जायला आहे. त्याच्यानं आयुषचा दवाखाना काही झाला नाही. आता जी चिठ्ठी आहे ते सोबत घेऊन जातो मी आणि उद्या जर टाइम भेटला तर उद्या येणार आहे. लेकराचा चांगला दवाखाना आहे म्हणून इथंच आणलं होतं आयुषले, पण आता काय करता, डॉक्टर गेले ऑपरेशन करायला, त्याच्यानं आता घरीच जावं लागेल आम्हाला. आता नाही झाला, पण वडे खायला आलो आम्ही हॉटेलात. सकाळी सकाळी भुका लागले. 15 रुपये प्लेट आहे, काही खा, 15 रुपये प्लेट. हॉटेलची मार्केटिंग करायला लागते ना कर. मैसूर आहे, पेढे आहे, बालुशाही आहे, लाडू आहे. हे समोर बाबू आयुष. आयुषनं पेढे खाल्ले आहे ना बाबू, ते तोंड पुस ना, तोंड पुस. कटलरी इथं आलो आम्ही इकडे कटलरी घ्यायसाठी, कटलरीतलं सामान. इथं बघा किती सारे दुकान आहे, कटलरी आहे, बाहेरचे जेवढं मेकअपचं सामान असते सर्व असते, किचन मधलं सर्व सामान आहे. इकडे लय गर्दी आहे, तिकडे सर्वच सामान आहे. घेता का? घे मग. लय काही काही सामान घेतलं आता तरी आम्ही.
टिकल्या पाहिजे. बोरोलिन घेतली मा बहिणीनं पण बोरोलिन घेतली. हिवाळ्याचा टाइम आहे. आमचं सर्व सामान घेऊन चाललंय. पाहिजे तसा फळे पण आहे. रोडवर आलो. तर मंडळी, आता आमची शॉपिंग झाली सर्व, आता निघतो घरी. <laughs> आहे ना रे, आमचा आयुष लय थकला, बस झालं ना म्हणते, आता चाल ना घरी. म्हटलं चाल बापा घरी जाऊ आता. अकोला टावर. तर मंडळी, मी आता गावच्या गाडीपाशी आली घरी जायसाठी, पण आयुष म्हणते मी येत नाही म्हणते, मावशीसोबत जातो म्हणते घरी, काहून की त्याला सकाळी पण डॉक्टर जवळ यायचं आहे दवाखान्यात नाही, आज डॉक्टर नव्हते. तर मग म्हटलं जाय बा मावशीसोबत जाशील तर. तो आज आता मावशीसोबत चालला आणि मी घरी चालली या गाडीनं. आयुष जाऊ ना मी, चाल ना घरी. आ नाही म्हणते, नाही म्हणते, मी मावशीसोबतच जातो म्हणते. बरं जाय मग, बाय जाय. चालला मग आशू, गाड्या पाहिजे जाय, मी लवकर निघेन उद्या. जाय मग, जातोच म्हणते मावशी सोबत. चालला आशू आता. चला आता आमच्या गावची गाडी पण लागली, मी पण निघतो. तर मंडळी आली मी घरी आत्ताच. आल्याबरोबर आरुष म्हणते मा भाऊ कुठे गेला, है ना रे?
हा.
मा भाऊ कुठे गेला म्हणते, अजून याला माहीतच नाही याचा भाऊ कुठे गेला. तर त्याच्या भावाला टाकलं मी हॉस्टेलात, ऐकत नाहीत नाही दोघ भाऊ, म्हणून त्याला हॉस्टेलात दिलं टाकून. आता याला पॅन्डा आणल्या म्हणून यानं हातपाय धुवून आला, तर तोंड नाही पद्धतशीर धुतलं, पाय साबण कोरडं इकडून तिकडून चांगला धुवून येते.
नाही नाही धुतलं, चांगलं धुतलं.
मी खोटे बोलता का? थांबा दाखवतो तुम्हाला. हे पाय इकून सबन कोळलं आहे, पाय हाय कोळलं, हे पाय अति वल्ला आहे, अतून कोळलं ढन आहे.
नाही.
हे कोणतं ते तोंड धुणं आहे? चल भाई डबल हात पाय धुणे, मग कपडे दिन नाही.
नाही की
हे पाय 4 नाईट पॅन्ट आणल्या, हे आशूचे आहे, हे 2 आरूचे आहेत. आवडले का रे कलर? पाय रे तुले, एक मेहंदी कलर आहे, आवडले का?
हा, नाही, दोन आलो. हो.
बर काय
दोन. मी कोणची चड्डी घालू?
तुले कोणती आवडली?
तू सांग.
तुले सांग कोणती आवडली, कोणती घाल जाय.
तुला सांग.
आयुषले कप आवडला होता, हा 10-10 रुपयातनी भेटला. मी म्हणे चहा बिस्किट खायसाठी मला कप घे म्हणे, आणि हे 10-10 रुपयातनी 3 डबे आणले, एकूण 50 रुपयाचं हे सामान झालं. एक छोटीशी कढई पण आणली मस्त, हे पाय मस्त आहे, मला आवडली होती छोटीशी कढई, मस्त उलची फोडणी द्यायसाठी काय लेवी. अंड्याची चटणी बी होती आरू त्यासाठी, पाय छोटीशी.
मम्मा.
काय पाहिजे? घातली का पॅन्ट? झाली का बरोबर? का बे लहान पडली काय? बरोबर झाली पाय बरं.
बरोबर झाली रे. दाखव बरं पप्पाला, झाली का बरोबर? पद्धतशीर झाली, बरोबर झाली पॅन्ट.
गेमही आणला.
गेमही आणला माय, गेम मागत जाय तो खेळायले. हा गेमच पाहिजे म्हणे. हा गेम दिला, दोघं भावाले दोन आणले आणि शाळेचं सामान आणलं यायले.
आणले यार, का पाहिजे?
हे पाहो 20 रुपयात पुरलं काय?
आणलं.
हे रे पप्पाजवळ. पेन्सिल आणल्या 10 रुपयात 4 होत्या, आता कशा निघतात काय माहीत. याच्यापेक्षाही मोठं होतं ते काहीतरी खेळणं हे असं. आयुष काय म्हणे, मग मोठं काय घेतं म्हणे, 20 रुपयाचं घेतल्यापेक्षा हे 10 रुपयाचं घे म्हणे. मग दोघं भाले दोन होतात म्हणे, म्हणून मग दोन घेतले 10-10 रुपयात, नाही तर मग एकच होतं 20 रुपयाचं. खोबऱ्याचा लाडू आणला आरूसाठी, एकच आणला. <laughs> त्यानं पेढे खाल्ले 10 रुपयाचे, आयुषनं पेढे खाल्ले आणि याला खोबऱ्याचा एक लाडू आणला. खाय रे.
एवढी पेन्सिल.
पेन्सिल आणली ना तुला?
पेन्सिल आवडत नाही.
पेन्सिला पाहून आमचा आरू लय खुश झाला. जाऊ द्या काही असो, 10 रुपयात खुश झाला. <laughs> पेन्सिला लय हरवते ना शाळेत गेला की सगळ्यात त्याचा मेन प्रॉब्लेम काय आहे, पेन्सिल खोरबल हारून टाकते, दुसऱ्या दिवशी डबल आणा लागते, हसते. घे रे लाडू खाय रे. काय दिसलं रे वाव करू राहिला?
शेंगदाणे.
<laughs> खरमुरे म्हणतात त्याले.
खरमुळे.
ऑटोपाशी आलता ना रे तो एक माणूस, खरमुरे घ्या खरमुरे घ्या म्हटलं, मग आरूले आवडते. आवडले ना? जेवला?
हो.
खोटा बोलत काय जेवला? खोटे आहे.
आज भाजी कशी केली?
चला आता लय टाइम झाला, आता जेवण करतो मी. मी मस्त मेथीची भाजी केली, मुंगाची डाळ टाकून मस्त झाली. जेवले का हो तुम्ही?
हो.
आताच जेवले ते, फक्त आता मीच राहिली. आरू तू नाही जेवत? नाही म्हणते, तोही नाही जेवत. चला आता मी जेवण करतो अगोदर, लयच भूक लागली, सकाळूनच गेलती मी. अरे याले शरूले पोळी आण ना, पोळी खायासाठी. आणि भूक लागली रे त्याले. होय, थांबला तू? जेवायला तर गेलती पण यायला उशीर झाला, त्याच्यानं काही जेवायला माझं मन झालं नाही. मी लाडू खाल्ला होता, खोबऱ्याचा लाडू, तेवढ्यावरच मी भागून घेतलं. झाडून दिसलं मले. आता या हिवाळ्यात हवा सुटते आणि या झाडाचा पाला पडते. पा किती सारा कचरा दिसत असेल तुम्हाला. आल्या बरोबर पहिले झाडायला लागली, चौकोन झाडलं एवढं मोठं, आता एवढं दार राहिला, आता एवढं झाडून काढून घेतो, मग चहा ठेवतो.
आम्ही कधी.
अरे तुला म्हटलं त्याला पोळी आणली का तुला? आण ना जाणं त्याला पोळी आण. बाबू त्याची आंघोळ नको करून देऊ, त्याला थंडी वाजेल ना. ते अंगावर फेकू का थंडगार पाणी? अरे.
अंगावर काय फेकतो? अंगावर फेकू का? भूक लागली का रे? घे. कडक आहे बाबू, हे 2 दिवसाची पोळी आहे, त्याचसाठी ठेवली होती. फेकली की खात नाही म्हटलं कुत्रं, एवढं इमानदार आहे. आपण असं पोळी फेकली की नाही ते खात नाही, त्याला पाहिजे असं घे रे बाबू, खाय रे बाबू, तरी खाते. <laughs> त्याला काही कडक पोळी गोड नाही लागू राहिली. 2 दिवसाची आहे ना, ते कडक झाली अशी आता.